संस्कृती कोणी बिघडली हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला घराघरात माहिती आहे. रोज सकाळी टी माध्यमाच्या समोर यायचं आणि भुंकायचं, मग सत्ताधाऱ्यावर आरोप करायचा, केंद्र सरकारवर आरोप करायचे, जातीय तेढ निर्माण होईल या भाषेत बोलायचं. एवढंच नाही तर तुमची पात्रता नसतानाही अनेकावर तुम्ही एकेरी उद्देश करायचा, एकेरी भाषा करायची, कमराखालची भाषा करायची. हे सारे उद्योग संजय राऊतांनी केले म्हणून महाराष्ट्राचं राजकारण खऱ्या अर्थाने संजय राऊतांनी नासवलंय. देवेंद्रजी फडणवीसांनी राजकारण नासवलं. लक्षात घ्या, कुणालाही पटणार नाही. महाराष्ट्रामध्ये जनसामान्याचा सेवक म्हणून देवेंद्रजी फडणवीस काम करतायत. फरक एवढाच आहे की तुम्हाला फक्त मुख्यमंत्री पद हवंय म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही सिल्वर बंगल्यावर पाय पुसणं म्हणून काम करायचा. पुन्हा सरकार गेल्यानंतर आता पुन्हा तुम्हाला डोळा मुख्यमंत्री पदावर आहे. उद्धवजींना घेऊन तुम्ही तीन दिवस सोनियाच्या दरबारात राहिला, त्याचं कारण की तुम्हाला सत्तास्थान हवंय आणि म्हणून तुम्ही राजकारण आम्ही नासवलं असं म्हणलं तर कुणीही लोक विश्वास ठेवणार नाही. राजकारण नासवणारा एकच माणूस संजय राऊत, संजय राऊत, संजय राऊत. आणि हो, आम्ही देवेंद्रजी फडणवीसांचे बगलबच्चे निश्चित आहोत, पण आम्हाला राजकारणात काम करताना पक्षाचे विचार, समर्पण, सेवाभाव, त्याग, संघर्ष या साऱ्या गोष्टीचे संस्कार आहेत. म्हणून राष्ट्रभक्ती, संघटन या धाग्यातून आम्ही काम करतो आणि जशाला तसे उत्तर देतो. छोटा मोठा हे आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे सर्व समानता आहे. तुम्हीच फक्त सुपारी घेऊन सारे काम करतात हे मात्र नक्की.